आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही पोलिसांच्या रेकॉर्डवर आलात, पण अजूनही वेळ गेली नाही. सावध व्हा आणि दुसरे कामधंदे बघा, असा सज्जड दम अप्पर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांना दिला आहे. मागील महिनाभरामध्ये जालना जिल्ह्यामध्ये वाळू माफियांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आणि त्यामुळे पोलीस प्रशासनावर सगळीकडूनच टीकेची झोड सुरू होती. त्या पार्श्वभूमीवर अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी आज जालना आणि भोकरदन उपविभागातील वाळू माफियांची परेड घेऊन नोटीस बजावली आहे. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होता. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांचा बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्या तदनंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल.
जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे.
काही जिल्ह्यामध्ये सर काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं जातं, असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेला आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू. ठिकाणी हा चॅलेंज आहे, मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.